आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
चोरुन लपुन गांजाची शेती करणाऱ्या इसमावर देवळा पोलिसांच्या वतीने आज कारवाई करण्यात येऊन गुन्हा दाखल करण्यात येत आहे. सदर घटनेबाबत देवळा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सार्थक नेहते यांना सांगवी उमराणे शिवारातील राजेंद्र विठ्ठल देवरे याने आपले स्वतःच्या शेतात मानवी मेंदूवर विपरीत परिणाम करणाऱ्या गांजाच्या झाडांची लागवड केलेली असून त्यांची व्यावसायिक उपयोगिता करता तो देखभाल करत आहे, अशी खबऱ्यांद्वारे मिळालेल्या खात्रीशीर माहितीच्या आधारे पोलीस निरीक्षक सार्थक नेहते व पथकाने आरोपी नामे राजेंद्र विठ्ठल देवरे याच्या शेतात छाप टाकून शेतात लावलेली सहा फूट उंचीचे सहा गांजाचे झाडे पंचांसमक्ष जप्त केली. सदर ठिकाणी एक लाख अकरा हजार दोनशे वीस रुपये किमतीचा एकूण अकरा किलो एकशे बावीस ग्रॅम वजनाचा हिरवा ओला गांजा मिळून आला. आरोपी राजेंद्र विठ्ठल देवरे, तालुका उमराणे शिवार यास ताब्यात घेतले असून देवळा पोलीस ठाण्यास एन डी पी एस कायद्याअंतर्गत कलम आठ एन डी पी एस ॲक्टप्रमाणे गुन्हा दाखल करण्याची कारवाई चालू आहे. सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अपर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी कळवण किरण कुमार सूर्यवंशी यांच्या मार्गदर्शनाखाली देवळा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक Sarthak Nehete, P S I Damodar Kale, police हवालदार सुभाष चव्हाण, राहुल शिरसाट, नितीन बारहाते, पोलीस अंमलदार श्रावण शिंदे, शरीफ शेख यांच्या पथकाने केली आहे. बागलाण वृत्तांतसाठी कार्यकारी संपादक मनोज वैद्य, देवळा.